हे साधारणतः हे गाडी बनवण्यासाठी दोन वर्षे कालावधी लागला.
सध्याच्या जगात कोणाला काय कल्पना सुचेल आणि तो काय बनवेल याचा काही नेम नाही. काही दिवसांपूर्वी सांगलीच्या दत्तात्रय लोहार यांनी एक जुगाड जिप्सी बनवली होती. या जुगाड जिप्सीची चर्चा सुरू असतानाच सांगलीच्याच एका सातवी पास मेकॅनिकल कारागिराने भंगारातील साहित्य आणि एम एटी गाडीचं इंजिन वापरून चार चाकी गाडीचा जुगाड केलाय. अशोक आवटी असं या कारागिराचं नाव असून त्यांचं ट्रॅक्टर आणि दुचाकीचं गॅरेज आहे. त्यांनी बनवलेली चारचाकी गाडी हुबेहूब एकोणावीसशे तीस सालच्या मिनी फोर्ड गाडीप्रमाणेच दिसते.
याला महत्त्वाचं म्हणजे रिव्हर्स फॉरवर्ड गिअरबॉक्स आहे आणि याचं मायलेज साधारणतः लिटरला तीस किलोमीटर आहे. याचं वेट वजन साधारण शंभर किलोच्या आसपास आहे. यात एम एटीचं इंजन वापरलं आहे आणि रिक्षाचं थ्री व्हीलरचं याचं depression, axle, brake cylinder, brake hub हे वापरलेले आहेत रिक्षाचे.
ही चारचाकी बनवण्यासाठी त्यांना दोन वर्ष अथक परिश्रम घ्यावे लागले. त्यांच्या या चारचाकीची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे.